नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव ईश्वरीला आईवडिलांवरून बोलला, त्याच्यामुळे ईश्वरीला खूप वाईट वाटलेलं असतं. अर्णवचं म्हणणं असतं की तुला आईवडील नसल्याचं दुःख समजणार नाही, पण मात्र ईश्वरीला सुद्धा आईवडील नाही आहेत. पण ईश्वरीसुद्धा लहानपणापासून अनाथ आहे हे अर्णवला माहिती नसतं. आता ईश्वरीला खूप वाईट वाटतं आणि ईश्वरी रडतच लगेच तिकडनं निघून जाते. नम्रता ईश्वरीला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र ईश्वरी काय ऐकतच नाही आणि आता रडतच तिकडनं निघून जाते. मग त्याच्यानंतर इथे अंजलीसुद्धा चिडते आणि अर्णवला ओरडत म्हणू लागते, काय रे चिंटू, असं तुला मध्येच काय होतं, किती बोललास तू त्या बिचारीला, तुझं नेमकं काय आहे हे आम्हाला माहिती आहे, तिला नाही माहिती. आता तुला जर एखादी गोष्ट पटली नाही तर एवढं रिॲक्ट व्हायचं. आणि मग त्याच्यानंतर नम्रताला या गोष्टीबद्दल खूप वाईट वाटतं. नम्रता आता चिडते आणि लगेच अर्णवशी येत त्याच्याशी बोलत त्याला म्हणू लागते की काय हो अर्णव सर, तुमच्याशी भांडणारी, तुमच्याशी बोलणारी आणि प्रत्येक वेळेला तुमच्या प्रश्नाची सडेतोड उत्तरं देणारी ईश्वरी आज एका शब्दानेच अशी का कोलमडून गेली? विचारा एकदा स्वतःला, का डिस्टर्ब झाली ती, का रडत रडत ती निघून गेली असेल, असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. अर्णव विचारतो, तू सांग का रडत निघून गेली ती? तर मग आता इथे नम्रता उत्तर देते, कारण ईश्वरी लहानपणापासून अनाथ आहे. आता नम्रताकडनं हे बोलणं ऐकल्यानंतर अर्णव, अंजली, आजी, मामा यांना सगळ्यांनाच खूप मोठा असा धक्का बसलेला असतो. सगळेच आश्चर्याने आता नम्रताकडे पाहायला लागतात. अर्णव सुद्धा आता आश्चर्याने पाहत असतो. आजीला काही समजत नाही आणि आजी विचारते, अनाथ म्हणजे काय नक्की? तर मग आता इथे नम्रता सांगू लागते की ईश्वरी खूप लहान असताना एका ॲक्सिडेंटमध्ये तिचे आई वडील गेले. जन्मदाते आई वडील सोबत नसल्याचं दुःखच घेऊन ती मोठी झाली आहे सर. ईश्वरी लहान असताना एका ॲक्सिडेंटमध्येच गेले तिचे आई बाबा. मग आता याच्यावरती आजी विचारते, अगं मगाशी चिंटू तर म्हणाला की ईश्वरीची आई इथे आली आहे. नम्रता आता सांगते, असं नाहीये, ज्यांना ती आई बाबा म्हणते ते माझे खरे आई बाबा आहेत. लहान असताना तिचे आई वडील गेले आणि मग ते गेल्यानंतर माझ्या आई वडिलांनी तिचा सांभाळ केला आणि मग त्याच्यानंतर ती आमच्या परिवाराचा भाग बनली. ईशू तुमच्यासारखंच दुःख मनात घेऊन मोठी झाली आहे आणि मग ती जे काही तुम्हाला बोलली ना ते फक्त आतून बोलली. आणि मग आता इथे अर्णवला सुद्धा खूप वाईट वाटत असतं की तो ईश्वरीला खरंच खूप बोलला आणि त्याच्यामुळे ईश्वरी हर्ट झाली. आणि मग नम्रताला सुद्धा खूप दुःख होतं. आता ती रडत असते आणि मग त्याच्यानंतर त्यांच्या सगळ्यांचा निरोप घेऊन लगेच तिकडनं निघून जाते, कारण तिला आता पुढे काय बोलावं काहीही समजत नसतं. आता अर्णवला त्याची चुकी समजल्यानंतर अर्णवच्या डोळ्यातून टपकन असं पाणी निघतं. अर्णव कोलमडून जातो, तसाच खाली पडतो आणि खूप रडत असतो. मग आजी आता अर्णवला सावरत म्हणू लागते की बाळा शांत हो, खरंच आज तू खूप चुकलास. आणि अर्णव नम्रताच्या बोलण्यावरती विचार करत असतो की ईश्वरी अनाथ आहे, तिचे आई वडील गेलेत. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी खूप म्हणजे खूप हर्ट झालेली असते. घरी येते, घराचा दरवाजा बंद करून घेते आणि आता अर्णवच्या बोलण्यावरती विचार करत शांतपणे रडत असते.
म्हणजेच की अर्णव आता तिला म्हणाला होता, रात्री अचानक जेव्हा डचकून जाग येते तेव्हा काय होतं हे माहिती का तुला? नाहीये तुला काही माहिती. आणि जेव्हा अशीच आई आपल्या आयुष्यातून निघून जाते तेव्हा कसं वाटतं तू समजू शकतेस का? लहानपणापासून मी कशातून गेलोय आणि कशातून जातोय हे प्रयत्न करून सुद्धा तुला कळणार नाहीये मिस इंदोर. तुझी लाईफ ना एकदम परफेक्ट आहे, आई वडील बहीण एकदम परफेक्ट फॅमिली. म्हणजे मग आता त्याच्यानंतर ईश्वरी लगेच तिचे ते लॉकेटमधला आईबाबांचा फोटो पाहू लागते. जेव्हा आईने जाता जाता तिला सांगितलं होतं की लॉकेट जोपर्यंत तुझ्याकडे आहे ना तोपर्यंत आम्ही प्रत्येक वेळी सतत तुझ्याबरोबर असू, मग तू कशी काय एकटी असणार आहे? आणि ईश्वरीच्या आईने ते लॉकेट ईश्वरीच्या गळ्यामध्ये घातलं होतं. आता त्या लॉकेटला कवटाळून ईश्वरी खूप रडत असते. आणि मग त्याच्यानंतर अर्णव सुद्धा इथे शांतपणे रूममध्ये असतो. नम्रताच्या बोलण्यावरती विचार करत असतो आणि ईश्वरीला आई वडील नाहीयेत आणि अर्णव तिला खूप बोलला याबद्दल तो पश्चाताप करत असतो. नम्रताचं बोलणं आठवत असतं की ईशूला आई वडील नाहीयेत. ईशू खूप लहान असताना एका अपघातामध्ये ईशूचे आई वडील गेले. पण मात्र आता अर्णव दार बंद करून बसलेला असतो. अंजली दरवाजा वाजवत अर्णवला म्हणत असते की चिंटू दार उघड, अरे प्लीज काहीतरी बोल ना. हे बघ चिंटू, आता तू जर दार नाही उघडलं तर मी इथेच दाराजवळ बसून राहील. चिंटू तू प्लीज दार उघड. आणि मग आता अंजलीचं हे असं सर्व बोलणं ऐकल्यानंतर अर्णव लगेच दरवाजा उघडतो. अंजली आतमध्ये येते आणि अर्णव तिला म्हणू लागतो, ताई तू मला प्लीज एकटं सोड. तर मग अंजली सांगू लागते, तू जर मला एरवी म्हणाला असतास ना की मला एकटं सोड तर मी तुला एकटं सोडलं असतं, पण आज तर मी काय तुला एकटं सोडणार नाहीच आहे. आणि काय करणार आहे तू एकटं राहून, विचार करत बसणार आहे का? अर्णव सांगत असतो, मी एकटाच राहणार आहे बास. अंजली सांगू लागते, अर्णव तू असं एकटं राहून फक्त स्वतःला त्रास करून घेतोय. ईश्वरीला तू जे काही बोलला त्याच्यामुळे तुला वाईट वाटतंय, तिला सुद्धा वाईट वाटलं असेल, पण मात्र असं एकटं राहून त्याच्यावरती सोल्युशन नाही निघणार आहे. तू एकदा जाऊन तिच्याशी बोल, तिला भेट, आणि आपल्याकडे हा एकच उपाय. आता इथे अर्णवला प्रश्न पडलेला असतो की ती माफ नाही करणार. अंजली सुद्धा सांगू लागते की हो, कदाचित ती तुला माफ नाही करणार, पण निदान आपल्याला ही गोष्ट तरी चांगलीच कळली ना की ज्या सगळ्यामधनं आपण गेलोय त्याच सगळ्यामधनं ती सुद्धा गेली आहे. आणि मग त्याच्यामुळे ती जे काही बोलली ना ते सर्व काही अगदी मनापासून बोलली, सो तुला तिची माफी मागावीच लागेल. अंजली अगदी बरोबर अर्णवला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि ते अर्णवला देखील पटत असतं. आता इथे अंजली सांगत असते की हे बघ अर्णव, रागावणं खूप सोपं आहे, पण त्याच गोष्टीची माफी मागणं तितकंच अवघड आहे. त्याच्यानंतर ईश्वरी आणि नम्रता दोघीही बोलत असतात. तर ईश्वरी नम्रताला सांगत असते की हे बघ, आई आल्यानंतर ना तिला काही सांगू नकोस, या प्रकरणाबद्दल तिला खूप वाईट वाटेल. नम्रता तिला सांगत असते, पण ईशू आज जे काही झालं ना त्याच्याबद्दल तू विचार करत नको बसू. ईश्वरी आता सांगू लागते, आपण जे काही बोलतो आणि आपण जे काही बोलून जातो त्या गोष्टीबद्दल समोरच्याच्या मनावरती त्या गोष्टीचा किती असर होईल याचा काही विचार नाही करत का गं ते अर्णव सर? नम्रता सांगत असते, नेहमी जानबूझके कोणी काहीच करत नाही आणि तुला दुखवण्यासाठी नसेन केलं त्यांनी काही, आणि मला खात्री आहे की त्यांना त्यांच्या वागण्याचं वाईट नक्कीच वाटलं असेल. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी खूप रडत असते आणि नम्रताला सांगू लागते की ताई, मला त्या माणसाशी ना काहीच संबंध नाही ठेवायचा. तेवढ्यातच लगेच आता दाराशी अर्णव येतो आणि ईश्वरी जे काही बोलत असते ते अर्णव सुद्धा ऐकतो. ईश्वरी आता म्हणत असते की ताई, नेमकं त्याला काय वाटतं हे मला नाही माहीत, पण मी ठरवलंय की यापुढे मी त्यांना माफ करणार नाही. आणि ही गोष्ट जेव्हा अर्णव ऐकतो तेव्हा तो सुद्धा शांत होतो, त्याला सुद्धा ईश्वरीच्या बोलण्याचं वाईट वाटतं. आणि मग त्याच्यानंतर अर्णव दरवाजा वाजवतो. ईश्वरी आणि नम्रता दोघीही अर्णवकडे पाहतात आणि अर्णवला असं समोर पाहता त्यांना दोघींनाही मोठा धक्काच बसतो. त्या दोघीही शांतपणे आता अर्णवकडे बघत असतात. आणि मग त्याच्यानंतर इथे आता अंजली, मामा, आजी हे तिघेही बोलत असतात. अंजली आता सांगत असते, खरं सांगू का, आपल्या चिंटूला ना वाईट वाटलंय ईश्वरीला बोलल्याबद्दल आणि म्हणूनच त्याला एकदा समजवल्यानंतर लगेच तो ईश्वरीला भेटायला तयार झाला आणि मला हे सुद्धा खात्री आहे की ईश्वरी सुद्धा अर्णवला समजून घेईल. आणि मग आता आजी सांगू लागते, घेईलच ईश्वरी समजून, म्हणूनच मला चिंटू आणि ईश्वरी यांच्या दोघांच्याही नात्याची खात्री वाटतीये. माझ्या चिंटूच्या आयुष्यामध्ये जर कोणी आनंद परत आणू शकेल ना तर ती फक्त ईश्वरी आहे. आता तेवढ्यात लगेच मामा म्हणतात की बरोबर आहे आई तुझं. आणि आज तर त्याच्या दोघांमध्ये जे काय झालं तेवढ्यात वल्लरी येते आणि पुढचं वाक्य बोलते की ते भांडणच होतं आणि यापूर्वीसुद्धा त्यांच्या दोघांमध्ये वाद आणि फक्त भांडणच झाली आहेत. अंजली, आजी सगळेच आता आश्चर्याने मामीचं बोलणं ऐकू लागतात. वल्लरी आता सांगत असते, मग अशी भांडखोर मुलगी अर्णवच्या गळ्यामध्ये बांधायला का निघालात तुम्ही? मामा आता म्हणतात, तुला मध्ये बोलायलाच हवं का? वल्लरी ओरडत सांगते की हो, कारण या घरामध्ये भांडत बोलल्याशिवाय कोणाला काहीच कळत नाही आणि तसंही ती मुलगी ऑफिसमध्ये काम नाही करत, मग आपल्या घरातल्या खाजगी कार्यक्रमामध्ये ती मुलगी काय करत होती? अंजली सांगते, अगं मामी तिला चिंटूने बोलवून घेतलं होतं. आता इथे वल्लरी सांगते, अगं म्हणजे हे खरं आहे का की त्यानेच बोलवलं आणि तोच तिच्याशी भांडत बसला? मग आता आजी सांगू लागते, हे बघ वल्लरी, तू शांत हो, मला अर्णव आणि ईश्वरी या दोन्ही विषयाबद्दल काहीही बोलायचं नाहीये आणि मी फक्त आता गुरुजी येण्याची वाट बघतीये. आणि मग आजी लगेच तिकडनं निघून जाते. अंजली इकडे वल्लरीला म्हणू लागते, मामी अगं प्लीज तू सारखा सारखा तोच तोच विषय नको काढत जाऊस, आजीला त्याच्यामुळे त्रास होतो. मामी तुला मी एक रिक्वेस्ट करते, तू प्लीज आमच्या नजरेतनं ईश्वरीकडे बघ, म्हणजे तुला ही गोष्ट पटेल की अर्णव आणि ईश्वरी हे दोघी एकमेकांसाठी किती परफेक्ट आहेत आणि मग तुला कळेल की ते दोघी एकमेकांसाठी किती कम्पॅटेबल आहेत. इथे आता अंजली सांगू लागते की तुम्ही चुकताय, मग असं तर मी सुद्धा म्हणू शकते की तुम्ही ईश्वरीकडे जरा माझ्या नजरेने बघा आणि म्हणजे तुम्हाला कळेल की ती मुलगी अर्णवसाठी अजिबात लायकीची नाहीये. मामा लगेच आता काही न बोलता तिकडनं निघून जातात. अंजली सुद्धा तिकडनं निघून जाते आणि वल्लरी शांतच असते. आणि मग आता वल्लरी स्वतःशीच म्हणते, या मूर्ख लोकांना ही गोष्ट समजतच नाहीये की या अर्णव ईश्वरीचं आयुष्य ही वल्लरी घडवणार आहे. अर्णव इकडे शांतपणे ईश्वरीकडे पाहत असतो, दाराशीच असतो. मग नम्रता अर्णवला आतमध्ये यायला सांगते आणि मग त्याच्यानंतर अर्णव शांतपणे इथे आतमध्ये येतो, ईश्वरीशी बोलायला लागतो. पण मात्र ईश्वरी अर्णववरती चिडलेली असते, ती हर्ट झालेली असते, म्हणून ती आता एकही शब्द न बोलता ईश्वरी लगेच रूममध्ये निघून जाते. अर्णव मग त्याच्यानंतर नम्रताला विचारतो की काकू कशा आहेत, आहेत का घरी? तर मग नम्रता सांगते नाही, आई आत्याबरोबर बाहेर गेली. आणि मग त्याच्यानंतर नम्रताला अर्णव विचारतो की मी बोलू का ईश्वरीशी? तर नम्रता हो बोलते. आणि मग त्याच्यानंतर अर्णव लगेच ईश्वरीशी बोलायला रूममध्ये येतो. ईश्वरी तर शांतपणे आणि रडतच रूममध्ये बसलेली असते आणि अर्णव शांतपणे ईश्वरीच्या समोर येतो. अर्णवाला ईश्वरीशी नेमकं कसं बोलावं, काय बोलावं त्याला काहीच समजत नसतं. अर्णव ईश्वरीला सांगू लागतो की मिस इंदोर, माझ्याकडनं मगाशी जे झालं ते खरंच चुकून झालं. पण मात्र त्याला नेमकं पुढे काय बोलावं काहीच समजत नसतं. अर्णव आता खूप सारी हिंमत गोळा करतो आणि ईश्वरीशी बोलायचंच ठरवतो. अर्णव आता सांगू लागतो, तू काहीही बोलू शकतेस मला, तुझा राग तुला हवाय तसा व्यक्त करू शकतेस. पण मात्र तरी सुद्धा ईश्वरी शांतच असते. अर्णव आता विचारतो, तू मला काहीच बोलणार नाहीयेस का? ईश्वरी सांगते की मनापासून बोललेलं जर चुकीचं असेल, त्याचे चुकीचे अर्थ घेत असेल तर मग मी का बोलू? सर तुम्ही चुकलाय आणि यावेळी मी तुम्हाला माफ नाही करू शकणार. अर्णव शांतपणे ईश्वरीचं बोलणं ऐकतो. अर्णव आता म्हणू लागतो, मी इथे आलोय म्हणजे तुम्हाला माफ केलंच पाहिजे असं काही नाहीये, मला माहिती आहे. अर्णव ईश्वरीच्या जवळ येतो आणि तिला सांगू लागतो की आपल्याला सवय असते आणि आपणच खूप सहन केलं, आपलंच लाईफ खूप डिफिकल्ट आहे असं वाटून घ्यायचं. आपल्या दुःखामध्ये एक कुठेतरी इगो फील होत असतो. असं वाटत असतं की माझ्यापेक्षा दुःख कोणीही बघितलेलं नाहीये, पण अचानक अशी एखादी व्यक्ती समोर येते आणि एका मिनिटामध्ये आपले डोळे उघडून जाते आणि त्या व्यक्तीमुळे आपल्या सगळ्या मिसअंडरस्टँडिंग अशा लगेच दूर होऊन जातात. आणि कदाचित समोरच्याने आपल्यापेक्षाही जास्त भोगलेलं असतं आणि त्याचं लाईफसुद्धा तेवढंच कुठेतरी रिकामं असतं, पण त्याची जाहिरात नाही करत. स्वतःचं दुःख विसरून फक्त आनंदी राहायचं आणि आपल्या आजूबाजूच्यांना सुद्धा आनंदी ठेवायचं आणि हेच ठरवलेलं असतं. आता अर्णव बरोबर ईश्वरीबद्दल बोलतो ही गोष्ट मात्र ईश्वरीला कळालेली असते. ईश्वरी शांतपणे अर्णवचं बोलणं ऐकते. अर्णव आता सांगू लागतो की मिस इंदोर, खरंच तुला हॅट्स ऑफ, हे सगळं करायला कसं जमतं तुला? स्वतःचं दुःख बाजूला ठेवून दुसऱ्याला आनंद वाटावा हे खूप डिफिकल्ट असतं आणि तू त्या सगळ्यातून गेलीयस, कसं जमतं तुला? मला नाही जमणार जे घडलंय ते कधी विसरणं. ईश्वरी सांगू लागते की मोकळेपणानं जगणं म्हणजे दुःख विसरून जाणं नाहीये सर, ते कुठेही जात नाही, ते असतं पण ते कायम मनात असतं. आणि मग अर्णव सांगतो की हो, मी नक्कीच समजू शकतो. मिस इंदोर, आपण दोघांनी आपल्या जवळच्या व्यक्तीला गमावलं आणि ज्यांना आपण गमावलं त्याच व्यक्तीवरनं मी तुला हर्ट केलं. मला तुझ्याबद्दल काही माहिती नव्हतं, पण मात्र तरीसुद्धा तू का सगळं ऐकून घेतलं? मी जर तुझ्या जागी असतो ना तर मी शांतपणे अजिबात ऐकून नसतं घेतलं. मिस इंदोर बोल ना तू काहीतरी प्लीज, तू चीड माझ्यावरती, रागाव, पण मात्र काहीतरी बोल. पण मात्र तरीसुद्धा ईश्वरी शांतपणे अर्णवचं बोलणं ऐकत असते. अर्णव आता म्हणू लागतो, आज जर आई असती तर तिने सरळ मला दोन ठेवून दिल्या असता.
ईश्वरी कारण विचारते तर मग आता अर्णव सांगतो, एका मुलीला मी हर्ट केलंय ना. ईश्वरी आता सांगू लागते की माझी आई सांगायची की स्वतःची चुकी जाणवणं आणि त्याच्याबद्दल वाईट वाटणं आणि हीच गोष्ट एक वेळ जास्त जरुरी आहे. एवढं कळलं ना तरीसुद्धा खूप आहे. मग सर मला अशी माफी मागण्याची गरज नाहीये. आणि मग आता ईश्वरीने अर्णवला माफ करून टाकलेलं असतं. अर्णव आता गंमत करत म्हणतो, घरी येणाऱ्यांना तुमच्यामध्ये कॉफी नाही विचारत का? ईश्वरी आता म्हणते, सर आमच्याकडे तुमची ब्लॅक कॉफी नाही मिळणार, पण साधी कॉफी मिळेल. अर्णव सांगतो की चालेल मला. आणि मग ईश्वरी आणि अर्णव दोघीही तिकडनं निघून जातात. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी अर्णव दोघी बोलत असतात. तर मग आता ईश्वरी त्या लॉकेटमधला फोटो अर्णवला दाखवत म्हणते की हे लॉकेट जेव्हा माझ्या आईबाबांनी दिलं ना तेव्हा आमची ती शेवटची भेट होती. ईश्वरी अर्णवच्या आईबद्दल विचारते. अर्णव सांगू लागतो की रमाकांत राजे शिर्केच्या आयुष्यामध्ये एक मुलगी आली आणि त्याचं टेन्शन घेऊन माझ्या आईने स्ट्रेस घेऊन सुसाईड केलं. ईश्वरी विचारत असते कोण होती ती मुलगी. इकडे मग आता दुसरीकडे अंजली अर्णवला सांगत असते की अशा मुली सहजासहजी नाही भेटत आणि त्या मुलीला कधीच गमावू नको, कारण मला असं वाटतं की आपल्या आईचा आशीर्वाद आहे तिच्या डोक्यावर. ही गोष्ट अर्णवलासुद्धा पटलेली असते. मग आता मित्रांनो, पुढील भागामध्ये काय होणार आहे आपल्याला कळणारच आहे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.